फक्त तुमचं गायडन्स महत्त्वाचं आहे. शेती जमीन नसतानाही सुद्धा शेळीपालन करून मी माझा उदरनिर्वाह आतापर्यंत 9 बकऱ्याच्या जीवावरती 9.5 लाख रुपये कमवले साहेब.
ऐक तरुणा ऐक तरुणी, उगीच वनवन फिरू नको, नोकरीसाठी फिरू नको, हमालीसाठी फिरू नको, शेळी मेंढी पालन करुनी मालक बनणे सोडू नको. र र र र माझ्या सजने गतो, माझ्या रावजी गतो, माझ्या सजने गतो, माझ्या रावजी गतो. सगळी जमीन तलावामध्ये गेली तरीसुद्धा या पट्ट्याने हार नाही मानली. फक्त व्हिडिओ पाहून, माझे व्हिडिओ पाहून 9 शेळ्या घेतल्या, तेही ट्रॅक्टर ड्रायव्हर. लक्षात ठेवा, म्हणजे नोकराचा मालक कसा बनू शकतो याचं जिवंत उदाहरण आहे. आणि फक्त व्हिडिओ पाहून 9 शेळ्यापासून 9.5 लाख रुपये पट्ट्याने मिळवलं. त्यात 4.5 लाखाचं घर बांधलं आणि आता सध्या सुद्धा शेळीपालन व्हिडिओ पाहूनच करतोय. आणि पुढं त्याचा विचार, आता ते पुढं काय करायचं त्याचा मी गायडन्स करणार आहे त्याला पर्टिक्युलरली. परंतु जिद्द कष्ट असल्यानंतर आपण जे नोकरीच्या मागे लागतो, विचार करा बरं बघू, त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. सर मी आता जर मेलो तर मला पुरण्यापुरती जाळण्यापुरती जमीनसुद्धा नाही. तर ही अवस्था आत्ता गुंठा जमीन नसताना शेळ्या सांभाळतोय तो आणि त्याच्यावर उपजीविका करतोय, आपल्या घराभराची उपजीविका करतोय. जिद्द असल्यानंतर व्यक्ती काय करू शकते आणि काय नाही त्याचं हे फेमस उदाहरण आहे. मला याचं समाधान वाटतं. पहा, मी आयुष्यामध्ये खरंच हे असं ऐकल्यानंतर तुम्हाला सांगतो, डोळ्यातून पाणी येतं. जगासाठी ना सर्व काही करणं होईना, परंतु फुल ना फुलाची पाकळी म्हणून तरी माझ्या ज्ञानाचा वापर होतोय, याच्यामध्येच मला आनंद आहे. बस, हे आनंद असू आहेत, लक्षात ठेवा. मला काय अपेक्षा आहे, फक्त मी सांगतोय त्या ज्ञानाचा वापर करून माझे भगवंत सांगतात, त्यांनी माझ्याकडे दिलेली शिदोरी ती तुमच्याकडे पोचवण्याचं कार्य मी करतोय. फक्त तुमच्या सर्वांची साथ असल्यामुळं मी हे करू शकतोय. आणि या मुलाचं उदाहरण घेण्यासारखं आहे, जे रात्रंदिवस इकडे तिकडे भटकत नोकरीसाठी फिरतात, त्यांनी पुन्हा एकदा मी हात जोडून विनंती करतो, बाळांनो स्वतःच्या पायावर उभा राहा आणि शेळीपालन, मेंढीपालन, कुक्कुटपालन, स्वतःचा बिझनेस चालू करा. आलं का लक्षात तुमच्या? हा बिझनेस तुम्हाला कधीही मरू देत नाही, कधीही तोटा देत नाही. उगीच नोकरीच्या मागे लागून आयुष्य वायपट घालू नका. आणि माझी मुलींच्या पालकांनाही अगदी नम्रतेची विनंती आहे, मुलगा नोकरीला आहे का, किती पगार आहे त्याला हे बघू नका. त्या मुलामध्ये जिद्द काय. श्रीमंत घरी दिला, लक्षात ठेवायचं मी काय बोलतोय ते, सत्य बोले माझी वाचा. नाण्याला नेहमी दोन बाजू असतात. आता जर तुम्हाला वाटत असेल की श्रीमंताच्या घरी मी मुलगी देतोय, आत्ता सुख असेल, परंतु जेव्हा सुखाची चाहूल, सुख भोगण्यासाठी, सुख पाहून तुम्ही जर मुली देत असाल तर लक्षात ठेवा, तुमच्या मुलीच्या आयुष्यात एक ना एक दिवस दुःख येणार आहे आणि त्या दुःखात खंबीरपणे उभे असण्यासाठी कर्तृत्ववान मुलाला मुलगी द्या. आणि पुन्हा एकदा सांगतोय, बिझनेस करायचं कोणाचंही काम नाही. शेळीपालन, मेंढीपालन, त्याला ज्ञानाच्या बाबतीत मर्द माणूसच लागतो, लक्षात ठेवा. आणि इथं जो मर्द आहे तोच याच्यामध्ये टिकू शकतो आणि अमाप पैसा कमवू शकतो. घ्या पुढे उदाहरण, मुलाखत बघा, ऐका, म्हणजे लक्षात येईल तुमच्या.
सरजी, ह्या माझ्या लहान मोठ्या 27 शेळ्या. हा जो परिसर आहे हा नाथसागर बॅकवॉटरचा परिसर आहे. पुनर्वसन गाव असल्यामुळं ही पूर्ण आमची जमीन 100% धरण भरल्यानंतर पाण्याखाली जाते आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ही पूर्ण पूर्ण 400 एकर जमीन उघडी होऊन जाते जून जुलैपर्यंत. तर माझं असं इच्छा आहे की मी याच्यापैकी 10 शेळ्या कमी करून मेंढी पालन करण्याची इच्छा आहे माझी. तर मला तुमच्यासोबत 10 मिनटं बोलायचं आहे. संध्याकाळी वेळ असेल तर एक 10 मिनटं वेळ द्या. धन्यवाद सरजी. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. सरजी नमस्कार. मी ज्ञानेश्वर अनासा बाहवाड, ॲट पोस्ट मांगेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. मी तुमची व्हिडिओ बघून 10 जून 2019 रोजी शेळीपालनचा पर्याय निवडला होता. मी आज मरून जर गेलो तर मला गाडायला गुंठाभरसुद्धा जमीन नाही आहे, 5 फूटसुद्धा नाही. तर मी तुमचे व्हिडिओ बघून बघून शेळीपालन करतो आणि आज माझ्याकडं लहान मोठ्या 27 शेळ्या आहे. याच्यासाठी व्हिडिओ बनवतो. जमीन नसतानाही सुद्धा मी शेळीपालनचा पर्याय निवडला आणि शेळीपालन करत असताना मला खूप काही अनुभव आले साहेब. आणि तुमचे व्हिडिओ बघून जी मला प्रेरणा मिळाली तर आजपर्यंत शेळीपालन चालू आहे आणि फिरस्ती बंदिस्त नाही सर. जमीन असल्यामुळे बंदिस्त नाही आहे, फिरस्ती. 9 शेळ्या घेतल्या होत्या स्टार्टिंगला काम करून ट्रॅक्टर ड्रायव्हर असल्यामुळं, आणि आतापर्यंत 9च्या 65 झाल्या होत्या. 65 नंतर 40 वन टाईम कमी केल्या आणि घर बांधलं. नंतर गाव सोडलं, नाथसागर बॅकवॉटरच्या साईडला राहायला आलो आणि नंतर त्याच 9 शेळ्याच्या परत 27 शेळ्या झाल्या. आणि आता फिरस्ती शेळीपालन सकाळी 10ला सोडतो आणि 5 वाजता बांधतो. पण याच्यापैकी मला 10 कमी करून मेंढीपालन करण्याची इच्छा आहे, कारण की नाथसागर आमच्याकडं बागायती एरिया टोटल पूर्ण ऊस, मोसंबीचे झाडं, कांदा, कपाशी, पूर्ण 1200 एकर जमीन आमची बागायती आहे आमच्या गावाकडली. कपाशी कमी झाल्यानंतर नांदगाव नगर साईडच्या मेंढ्या आमच्याकडे येत्या चरण्यासाठी. तर आमच्याकडं गोडबाबूळ, वेडीबाबूळ, आज बी जर शेंगा जमा केल्या गोडबाबळीच्या किंवा येडेबाबळीच्या तर टनानं शेंगा जमा पडत्या. एक 4-7 मिनिमम एका दिवसात लोड होऊ शकतो एवढ्या शेंगा सध्या पडलेल्या आहे. तर माझं अशी इच्छा आहे मेंढी पालनाचा तुमचा कालचा व्हिडिओ बघून मी असा निर्णय घेतला की 10 कमी करायच्या दिवाळीच्या वेळेस आणि मेंढी टाकायच्या. लहान लहान दावरे घेऊ 10 आणि एक बालिंग्या नारेश्वरांचं फलटण निमकरचे फॉर्म घेऊ. फक्त तुमचं गायडन्स महत्त्वाचं आहे.
शेती जमीन नसतानाही सुद्धा शेळीपालन करून मी माझा उदरनिर्वाह आतापर्यंत 9 बकऱ्याच्या जीवावरती 9.5 लाख रुपये कमवले साहेब, फक्त तुमचे व्हिडिओ बघून बघून. धन्यवाद. रडू कंट्रोल होत नसल्यामुळं मी व्हिडिओ स्टॉप करतो सर.
मुलाखत सर्वांनी ऐकली असेल. माझी सर्व तरुणांना हात जोडून विनंती आहे, अगदी स्वतःला कधीही कमी लेखू नका. गुंठा जमीन नसताना सुद्धा जर हा मुलगा एवढं करू शकतो तर आपल्याकडं जमीन असून आपण का करू नये? फक्त आपण चुकीच्या मार्गाने जातो आणि आपली कष्ट करण्याची क्षमता आपल्याकडं नसते. मी आवर्जून सांगतो, शेळीपालन आणि मेंढीपालन याला दुसरा कोणताही अल्टरनेटिव्ह नाही आहे. लक्षात आलं का तुमच्या? हे कधीही कधीच आयुष्यात कधीच यांच्या किमती कमी होऊ शकत नाहीत. हे गोरगरिबांचं सोनं आहे, सोनं. ध्यानात आलं का तुमच्या? आणि सोन्याच्या किमती कधी कमी होत नाहीत. माझं मत मी मांडलं मुलाखतीसह, प्रूफसह. फक्त व्हिडिओ पाहून जर एवढे लोक सुधारत असतील तर मला व्हिडिओला कोण काय कमेंट्स करतंय याचं देणं घेणं नाही, लक्षात ठेवा. एकाचं जरी यातून कल्याण झालं तरीसुद्धा मी समाधानी आहे. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.